हॅलो हॅलो, आवाज येतोय? हॅलो हॅलो, आवाज येतोय? हॅलो. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. वतन हमारा ऐसा कोई न छोड़ पाए, वतन हमारा ऐसा कोई न छोड़ पाए, रिश्ता हमारा ऐसा कोई न तोड़ पाए, रिश्ता हमारा ऐसा कोई न तोड़ पाए, दिल एक है, जान एक है हमारी, हिंदुस्तान हमारा है, यह शान है हमारी. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Nagnath Usture यूट्यूब चॅनलवर सर्वांचं मनस्वी स्वागत. मित्रांनो, आज भारतीय स्वातंत्र्य दिन. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला भारताला स्वातंत्र्य मिळालं आणि परकीय सत्तेच्या गुलामीतून आपण मुक्त झालो. आणि मग आपण राष्ट्रीय ध्वज स्वीकारला. आपण विद्यार्थी मित्रांनो राष्ट्रीय गीत स्वीकारलं. आपण राष्ट्रगीत स्वीकारलं. अनेक क्रांतीवीरांनी आहे ना बलिदान दिलं. आणि मग आपण या ध्वजाकडे पाहून काय करतो मित्रांनो, तर आपल्या देशाविषयी प्रेम व्यक्त करतो. आणि मग हा ध्वज, या ध्वजाचा इतिहास आपल्याला विद्यार्थी मित्रांनो पाहायचा आहे. भारतीय राष्ट्रीय ध्वजाचा इतिहास आहे ना, खूप महत्वाचं हे लेक्चर. असा हा देखणा ध्वज आहे. आणि मग पूर्वीपासून या ध्वजाची रचना काय होती याच्यावर आपल्याला भाष्य करायचं आहे, है ना. चला तर मग सुरू करू विद्यार्थी मित्रांनो या ध्वजांचा इतिहास. काय म्हणतोय ध्वज, है ना. त्याच्यानंतर मित्रांनो बघा, भारतावर अनेक परकीय सत्तांनी राज केलं. त्याच्यामध्ये सर्वात प्रथम पोर्तुगीज आले, डच आले, फ्रेंच आले आणि इंग्रज आले. आता मग कधी आले इंग्रज विद्यार्थी मित्रांनो, तर बघा इंग्रज आले सोळाशे मध्ये. आता कशासाठी इंग्रज आले भारतामध्ये, तर इंग्रज व्यापारी व्यापाराच्या निमित्तानं भारतात आले आणि हे व्यापारी नंतरच्या काळामध्ये राज्यकर्ते बनले. आता मग भारतामध्ये सोळाशे मध्ये ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना त्यांनी केली इंग्रज व्यापाऱ्यांनी. आणि या स्थापनेची सनद देणारी पंधरा वर्षाची राणी कोण होती? पंधरा वर्ष स्थापनेची सनद देणारी तर ही राणी होती राणी एलिझाबेथ. आणि भारतामध्ये दोन लढाया झाल्या, प्लासीची लढाई आणि बक्सारची लढाई. आणि या दोन लढाईच्या नंतर भारतामध्ये इंग्रजांनी आपली सत्ता स्थिर केली. आणि मग ही कंपनीची सत्ता अगदी सोळाशे पासून अठराशे सत्तावन्न पर्यंत होती मित्रांनो. आता मग काय केलं बघा, ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीचा ध्वज त्यांनी निर्माण केला. तो का ध्वज अठराशे एक मधला ध्वज आहे ना, आपल्या भारताच्या लाल किल्ल्यावर आहे ना, सुरुवातीला <clears throat> Kolkata आणि मग नंतरच्या काळामध्ये इंग्रजांचा युनियन जॅक त्यांनी लाल किल्ल्यावर फडकावायला सुरुवात केली, त्याचं ध्वजारोहण करायला सुरुवात केली आहे ना. अठराशे एक मध्ये ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीचा ध्वज कसा होता तर याची इमेज आपण दिली आहे मित्रांनो, या पद्धतीचा ध्वज होता. आता मग त्याच्या पुढे जाऊन काय झालं बघा, त्याच्यानंतर मी आता सांगितलं तुम्हाला अठराशे सत्तावन्न पर्यंत कंपनीची सत्ता होती. अठराशे अठ्ठावन्न मध्ये राणीचा जाहीरनामा आला. राणी कोण होती तर राणी व्हिक्टोरिया होती. आणि या राणीनं अनेक बदल केले. तर त्या बदलावर आपल्याला भाष्य करायचं नाही, पण विद्यार्थी मित्रांनो आहे ना, ब्रिटिश सरकारच्या अधीन भारताचा झेंडा कसा होता, म्हणजे ब्रिटिश पार्लमेंटची सत्ता सुरू झाली कधीपासून तर अठराशे अठ्ठावन्न पासून बरं, ब्रिटिश पार्लमेंट. आता मग त्याचा इतिहास कसा होता किंवा ध्वज कसा होता तर या पद्धतीचा ध्वज होता है ना. म्हणजे ब्रिटिश सरकारचा अधीन भारताचा झेंडा या पद्धतीचा होता. मग या झेंड्याचा विकास होत गेला मित्रांनो है ना. अनेक क्रांतिकारक असतील, अनेक राष्ट्रभक्त असतील, त्यांनी या ध्वजाचा इतिहास जाणून घ्यायला सुरुवात केली आणि आपल्या भारताचा एक ध्वज असला पाहिजे अशी विचारधारा उदयाला आली. आणि मग नंतरच्या काळामध्ये काय झालं बघा की कोलकात्यामध्ये सर्वात प्रथम ध्वज एकोणीसशे सहा मध्ये है ना कोणी फडकवला तर बघा कल कोलकाता ध्वज, भारत का प्रथम है ना अनाधिकारिक ध्वज, इसकी अधिकल्पना हो का शशीचंद्र प्रसाद बोस, शचींद्र सचिंद्र प्रसाद बोस है ना. सात ऑगस्ट एकोणीसशे सहा मध्ये कुठं फडकवला तर हो का पारसी बागान स्क्वेअर ग्रीन पार्क कोलकाता में फहराया गया. म्हणजे एकोणीसशे सहा मध्ये सर्वात प्रथम खऱ्या अर्थाने है ना अनाधिकारिक ध्वज जो फडकवला गेला, जो बनवला शचींद्र प्रसाद बोस, है ना. आणि मग ह्या ध्वजाची रचना कशी होती बघा, है ना. हो का, हे रंग होते, हिरवा, पिवळा आणि नारंगी रंग होते. याच्यावर किती स्टार आहेत बघा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि आठ, आहे ना. एकीकडे सूर्य आहे आणि एकीकडे चंद्र आहे आणि चंद्राच्या मध्ये विद्यार्थी मित्रांनो स्टार आहे. हा एकोणीसशे सहाचा ध्वज मित्रांनो. आता मग या ध्वजामध्ये सुद्धा विकास झाला. कधी झाला तर बघा, हो का, हा ध्वज आहे ना. आता तुम्ही पाचवीचं जर इतिहासाचं पुस्तक काढलं, जुनं पुस्तक, तर त्या पाचवीच्या इतिहासाच्या पुस्तकामध्ये आहे ना, पहिलंच जे काही खपट आहे ना पाचवीचं ध्वज किंवा पाचवीचं इतिहासाचं पुस्तक, तर त्याच्या पहिल्याच पानावरती हा ध्वज आहे. आता मग कुणाचा फोटो आहे या ध्वजाबरोबर? तर मादाम कामा, भारतीय तरुणी मादाम कामा, हिचा फोटो आहे बरं, मादाम कामा. आता काय इतिहास आहे या मादाम कामाचा? तर मित्रांनो बघा, कोण होती मादाम कामा? तर ही भारतीय तरुणी होती, है ना. आणि मग या मादाम का मादाम कामानं काय केलं की एकोणीसशे सात मध्ये या ध्वजाची रचना बदलली, है ना. इथं आठ स्टार होते, त्यांनी काय केलं बघा, तर आठ कमळाची फुलं, हो का, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि आठ, आठ कमळाची फुलं है ना. मध्यभागी हो का, वरचा हिरवा रंग, मधला पिवळा रंग आणि हा रंग होता मित्रांनो लाल रंग. आणि मध्यभागी लिहिलेलं होतं वंदे मातरम. आपलं राष्ट्रीय गीत वंदे मातरम आहे, है ना. अठराशे शहाण्णवच्या अखिल भारतीय कोलकाता अधिवेशनामध्ये सर्वात प्रथम हे गीत गायलं गेलं. कुणी लिहिलं? बंकिमचंद्र चटर्जीनं लिहिलं, है ना. त्यांच्या आनंदमठ या कादंबरीमधून घेतलं. आणि वंदे मातरम हे गीत गाण्यासाठी किती कालावधी लागतो विद्यार्थी मित्रांनो? तर पासष्ट सेकंद लागतात. हा इतिहास सांगायचा. आता मग मादाम कामा हिनं काय केलं, है ना, का वंदे मातरम, सर्वात शेवटी रंग लाल, है ना. इथं चंद्र आहे मित्रांनो आणि इथं सूर्य आहे. हा ध्वज होता बरं एकोणीसशे सात मध्ये. आता मग या मादाम कामा या भारतीय तरुणीनं काय केलं मित्रांनो? तर या तरुणीनं भारताच्या बाहेर सर्वात प्रथम ध्वज फडकवला. कुठं फडकवला? तर बघा, ह्याच्यावर प्रश्न विचारतात बरं परीक्षेला, स्पर्धा परीक्षेला. कुठं फडकवला मित्रांनो? तर बघा, हा ध्वज फडकवला जर्मनीच्या, है ना, जर्मनी या देशामध्ये स्टुटगार्ड शहरामध्ये.
जर्मनीच्या स्टुटगार्ड शहरामध्ये सर्वात प्रथम हा ध्वज फडकवला आहे ना, तिला अटक सुद्धा झालती. आणि मग देशाविषयी प्रेम भारताच्या बाहेर कोणी दाखवण्याचा प्रयत्न केला असेल तर या मादाम कामा या भारतीय तरुणीनं केला. आणि कधी फडकवला हा ध्वज असं जर विचारलं तर विद्यार्थी मित्रांनो, एकोणीसशे सात मध्ये हा भारताच्या बाहेर ध्वज मादाम कामा या तरुणीनं फडकवला. किती डेअरिंग आहे बघा तरुणीची. आणि मग अशा पद्धतीनं हा ध्वजाचा इतिहास पुढे कालांतराने वाढत गेला. खऱ्या अर्थाने भारताचा जो राष्ट्रीय ध्वज होता तो किमान सहा वेळेस बदलला असं म्हणलं तर ते चुकीचं नाही आहे. आणि मग अशा पद्धतीनं एकोणीसशे सहाचा ध्वज, त्याच्यामध्ये थोडंसं सुधारित रूप म्हणजे एकोणीसशे सातचा ध्वज जो मादाम कामाने फडकवला. आणि त्याच्या पुढे जाऊन विद्यार्थी मित्रांनो बघा, एकोणीसशे एकवीस मध्ये स्वराज ध्वज आहे ना. आता असे काही संदर्भ सापडतात की एकोणीसशे एकवीसचा जो ध्वज आहे महात्मा गांधींना डिझाईन करायला सांगितलं, आणि काही संदर्भ असे सापडतात की आंध्र प्रदेशचे पिंगली व्यंकय्या यांनी डिझाईन केलं. पण असे काही संदर्भ सापडतात काय की एकोणीसशे एकवीसचा जो ध्वज आहे डॉक्टर सी आर दास यांनी सुद्धा डिझाईन केले, अशा पद्धतीचा संदर्भ सापडतो. आणि महात्मा गांधीच्या मते या ध्वजाची रचना कशी असली पाहिजे तर बघा या पद्धतीची असली पाहिजे. त्यांनी गांधीचा चरखा सुद्धा दिला आहे ना, सूत कापायचं गांधीचा चरखा आहे ना, ते चित्र त्यांनी सिम्बॉल मध्ये ठेवायचा प्रयत्न केला. आणि मग सर्वात वरती रंग आहे ना, दोन रंग, त्याच्यामध्ये एक हिरवा रंग जो मुस्लिम धर्मासाठी महत्वाचा आहे आहे ना, मुस्लिम धर्माचा रंग हिरवा, कारण ते पवित्र मानतात किंवा मुस्लिम धर्मामध्ये हा रंग शुभ मानला जातो. आणि त्याच्या पुढे जाऊन मग हा लाल रंग जो हिंदू धर्मासाठी त्यांनी वापरायचा प्रयत्न केला आहे ना. आणि त्याच्या पुढे जाऊन इतर धर्मासाठी, हो का, इतर धर्मासाठी कुठला रंग असायला पाहिजे तर इतर धर्मासाठी हा पांढरा रंग असला पाहिजे, अशी भूमिका त्यांनी बोलून दाखवली. आणि या पद्धतीनं महात्मा गांधीनं एकोणीसशे एकवीस मध्ये स्वराज ध्वज नावाची संकल्पना अस्तित्वात आणली. आणि मध्यभागी हो का गांधीचा चरखा, सूत कापायचा चरखा आहे ना, या पद्धतीनं मध्ये ऍड केला. हे सुद्धा तुम्हाला सांगता आलं पाहिजे. मग त्याच्यामध्ये अजून पुन्हा विकास झाला मित्रांनो, बघा कधी झाला तर हो का आहे ना, एकोणीसशे एकतीस मध्ये. बघा मी काय म्हणालो, एकोणीसशे एकतीस मध्ये अखिल भारतीय काँग्रेसचं अधिवेशन भरलं. आणि या अधिवेशनामध्ये आहे ना, एकोणीसशे एकतीसच्या अधिवेशनामध्ये सरदार वल्लभभाई पटेल ते अध्यक्ष होते. आणि या अधिवेशनामध्ये काँग्रेस पक्षानं ध्वज मान्य केला. एकोणीसशे एकतीस मध्ये काँग्रेस पक्षानं ध्वज मान्य केला बरं. सरदार वल्लभभाई पटेल यांच्या अध्यक्षतेखाली एकोणीसशे एकतीसचं अधिवेशन भरलं आणि या अधिवेशनामध्ये काँग्रेस पक्षानं ध्वज मान्य केला आणि हा ध्वज स्वीकारला. आता लाल रंगाच्या ऐवजी त्यांनी काय केलं मित्रांनो, केशरी रंग आहे ना. आता हे पिंगली व्यंकय्यानंच केले बरं हे सगळी रचना. मध्यभागी त्यांनी काय केलं, पांढरा रंग, तो का पांढरा रंग. आणि या पांढऱ्या रंगामध्ये त्यांनी काय केलं तर गांधीचा चरखा ठेवला.
आणि त्याच्या पुढे जाऊन हा हिरवा रंग स्वीकारला मित्रांनो, हिरवा रंग आहे ना. एकोणीसशे एकतीस मध्ये काँग्रेस पक्षानं ध्वज मान्य केला. आणि मग काय झालं तर आधुनिक तिरंगानंतरच्या काळामध्ये उदयाला आला आहे ना, देशाला स्वातंत्र्य मिळण्याची चाहूल लागली आणि ध्वज पुढे आला हो का, हा आधुनिक ध्वज आहे, है ना. आता मग हा ध्वज कधी स्वीकारला असं विचारतात, सांगा बरं कधी स्वीकारला? हा, तर बघा बावीस जुलै एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये आपण हा ध्वज स्वीकारला आहे ना. एकोणीसशे एकतीस मध्ये मध्यभागी चरखा होता, सूत कापायचा चरखा, आणि त्याच्या जागी काय केलं मित्रांनो, हेच रंग ठेवले, पण त्याच्या जागी आपण आहे ना हे चक्र घेतलं. आता ह्या चक्राचा इतिहास काय तुम्हाला सांगतो, पण लक्षात ठेवायचं की आपण राष्ट्रीय ध्वज कधी स्वीकारला तर तारखेसहित लक्षात ठेवायचं, राष्ट्रीय ध्वजाचा स्वीकार झाला बावीस जुलै एकोणीसशे सत्तेचाळीस. पहिला मुद्दा क्लिअर झाला. दुसरा मुद्दा मित्रांनो, प्रश्न काय विचारतात बघा की या राष्ट्रीय ध्वजामध्ये एकूण रंग किती, सांगा बरं किती रंग एकूण? हा, तर बघा राष्ट्रीय ध्वजामध्ये एकूण रंग आहेत मित्रांनो चार. आणि प्रमुख रंग किती असं जर विचारलं विद्यार्थी मित्रांनो तर त्याचं उत्तर द्यायचं प्रमुख रंग आहेत तीन. ओके, एकूण रंग आहे चार आणि प्रमुख रंग आहे तीन. आता मग कुठले कुठले कसे रंग आपण स्वीकारले बघा. बावीस जुलै एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये जो आधुनिक तिरंगा आपण स्वीकारला आहे ना. आता मग ह्याचं डिझाईन कोणी केलं तर आंध्र प्रदेशचे पिंगली व्यंकय्या यांनी डिझाईन केलं. याचा इतिहास तुम्हाला सांगता आला पाहिजे आहे ना. आता इथं अजून एक गोष्ट लक्षात ठेवायचं काय की एकूण रंग चार, प्रमुख रंग तीन है ना. सर्वात वरती रंग असतो कोणता? ध्वज या पद्धतीनेच फडकवतात बरं. सर्वात वरती रंग कोणता असतो मित्रांनो? तर सर्वात वरती रंग असतो केशरी रंग. बघा काय म्हणालो मी, सर्वात वरती रंग कोणता तर मित्रांनो केशरी रंग. परीक्षेला विचारतात केशरी रंग कशाचं प्रतीक आहे, सांगा बरं कशाचं प्रतीक आहे? हा, तर हो का सर्वात वरती रंग आहे केशरी रंग. आता काय विचारतील राष्ट्रीय ध्वजामधील केशरी रंग कशाचं प्रतीक? तर तीन शब्द लक्षात ठेवायचे मित्रांनो. केशरी रंग कशाचं प्रतीक? तर ह्या का त्याग, बलिदान आणि शौर्य याचं प्रतीक आहे बरं. तिन्ही शब्द प्रयोग करायचे, त्याग, बलिदान आणि शौर्य. राष्ट्रीय ध्वजामधील केशरी रंग त्याग, बलिदान आणि शौर्य याचं प्रतीक आहे, है ना. पहिला मुद्दा क्लिअर. दुसरा मुद्दा विद्यार्थी मित्रांनो काय बघा, दोन नंबरचा कलर येतो किंवा रंग येतो. कोणता? तर हो का हा पांढरा रंग आहे. परीक्षेला विचारतात पांढरा रंग कशाचं प्रतीक आहे, तर लक्षात ठेवायचं की पांढरा रंग शांतता आणि सहिष्णुतेचं प्रतीक आहे, है ना. शांतता व सहिष्णुता याचं प्रतीक जर काय असेल तर पांढरा रंग आहे. दुःखाच्या काळामध्ये आपण पांढरे वस्त्र परिधान करतो. आणि दुसरी गोष्ट लक्षात ठेवायचं मित्रांनो की आनंदाच्या काळामध्ये सुद्धा पांढरे वस्त्र परिधान केले जातात. एखाद्या व्यक्तीचं निधन झालंय तर आपण पांढरे वस्त्र परिधान करतो, रंगी बेरंगी कपडे घालत नाही, शांततेच्या मार्गाने चालतो. आणि मग पांढरा रंग कशाचं प्रतीक आहे? तर शांततेचं प्रतीक आहे आणि सहिष्णुतेचं प्रतीक आहे. आणि आनंदाच्या काळामध्ये सुद्धा आपण पांढरे वस्त्र परिधान करतो, आहे ना. की दलित समाजामध्ये एखाद्याचं जर लग्न असेल, हरिजन समाजामध्ये, तर लग्नाच्या कालखंडामध्ये पांढरे वस्त्र परिधान केले जातात. म्हणजे पांढरा रंग दुःखाच्या काळातही वापरला जातो आणि आनंदाच्या काळातही वापरला जातो, हे सुद्धा मित्रांनो तुम्हाला सांगता आलं पाहिजे. आणि सर्वात शेवटचा रंग आहे तो म्हणजे हिरवा. कशाचं प्रतीक आहे मित्रांनो हिरवा रंग? तर हिरवा रंग आहे मित्रांनो कशाचं प्रतीक आहे बघा, तर हिरवा रंग आहे समृद्धी आणि भरभराट. समृद्धी आणि भरभराट याचं प्रतीक जर कुठला रंग असेल तर हिरवा रंग आहे, आहे ना. भारत हा कृषी प्रधान देश आहे. अगदी सत्तर टक्के किंवा ऐंशी टक्के म्हणलं तर ते चुकीचं नाही आहे, आहे ना. कृषीवर अवलंबून असणारी आपली सगळी अर्थव्यवस्था आहे. आणि मग भरपूर पाऊस पडो, भरपूर धान्य पिको, या दृष्टिकोनातून आपण हा रंग स्वीकारला आहे. म्हणून लक्षात ठेवायचं की हिरवा रंग राष्ट्रीय ध्वजामधील कशाचं प्रतीक आहे? तर समृद्धी आणि भरभराट प्रतीक आहे. पांढरा रंग शांतता आणि सहिष्णुतेचं प्रतीक आहे आणि केशरी रंग त्याग, बलिदान आणि शौर्याचं प्रतीक आहे. क्लिअर? त्याच्या पुढे जाऊन मित्रांनो अजून एक गोष्ट लक्षात ठेवायचं काय की <clears throat> आता बघा एकोणीसशे एकतीस मध्ये आपण काय केलं अखिल भारतीय काँग्रेसच्या करा अधिवेशनामध्ये, एकतीसच्या अधिवेशनामध्ये आहे ना, सरदार वल्लभभाई पटेल अध्यक्ष होते आणि मध्यभागी गांधीचा चरखा ठेवला. एकोणीसशे एकवीस मध्ये सुद्धा चरखा होता. आता मग तो चरखा एकोणीसशे एकतीस मध्ये स्वीकारला आणि मग बावीस जुलै एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये काय केलं, चरखा बाजूला केला आणि सारनाथ येथील अशोक स्तंभावरलं अशोक चक्र आपण उचललं आणि पांढऱ्या रंगाच्या मध्ये हे चक्र ठेवलं, आहे ना. कुठून घेतलं असं विचारतात बरं, हे अशोक चक्र कुठून घेतलं? तर सारनाथ येथील सारनाथ येथील अशोक स्तंभावरून, अशोक स्तंभ अशोक स्तंभावरून आपण हे चक्र घेतलं. आणि अजून एक गोष्ट लक्षात ठेवायचं विद्यार्थी मित्रांनो, काय मग या अशोक चक्राचा रंग कोणता आहे? तर मित्रांनो, या अशोक चक्राचा रंग आहे कोणता? तर निळा रंग आहे विद्यार्थी मित्रांनो. अशोक चक्राचा रंग निळा आहे. मग परीक्षेला प्रश्न विचारतात की निळा रंग कशाचं प्रतीक आहे? विद्यार्थी मित्रांनो, लक्षात ठेवायचं की राष्ट्रीय ध्वजामधील निळा रंग कशाचं प्रतीक आहे? तर निळा रंग हे विद्यार्थी मित्रांनो राष्ट्रीय एकात्मतेचं प्रतीक आहे, है ना. राष्ट्रीय एकात्मता, आपण सगळे एक आहोत हे दाखवण्यासाठी हा रंग स्वीकारला आहे. राष्ट्रीय एकात्मतेचं प्रतीक आहे. आकाशाचा रंग निळा आहे, है ना. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा निळा ध्वज स्वीकारला, कारण सगळे एक आहोत हे दाखवण्यासाठी हा रंग आपण स्वीकारलाय. आणि मग अशोक चक्राचा रंग निळा आहे आणि ते कशाचं प्रतीक आहे? तर राष्ट्रीय एकात्मतेचं प्रतीक आहे. आणि अजून एक विद्यार्थी मित्रांनो लक्षात ठेवायचं की अशोक चक्रामध्ये हो का आर्या आहेत. आता आपण बैलगाडी बघतो बघा ग्रामीण भागामध्ये, तर त्या बैलगाडीच्या चाकाला आर्या असतात, है ना. तर या अशोक चक्राला सुद्धा विद्यार्थी मित्रांनो आर्य आहेत. मग किती आर्य आहेत असं विचारतात, है ना. तर हो का याला किती आर्य आहेत विद्यार्थी मित्रांनो? तर या अशोक चक्राला चोवीस आर्य आहेत, ट्वेंटी फोर, चोवीस आर्य आहेत बरं, चोवीस आर्या. आता का बरं चोवीस आर्या, पंचवीस का नाही आहेत, वीस का नाही आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो दिवसाचे तास असतात चोवीस. आणि या आर्या कशाचं प्रतीक आहे असं जर विचारलं हो का, या आर्या या कशाचं प्रतीक आहे? तर गतीचे प्रतीक आहे, है ना. गतीचे प्रतीक आहे बरं आर्या, कशाचं प्रतीक? गतीचं प्रतीक. दिवसाचे तास थांबत नाहीत, सतत चक्र फिरत राहते विद्यार्थी मित्रांनो. आणि मग या अशोक चक्राच्या ज्या आर्या आहेत कशाचं प्रतीक असं जर विचारलं तर गतीचं प्रतीक. म्हणजे एकूण रंग चार आहेत आणि प्रमुख रंग तीन आहेत. मग हा जो काही देखणा तिरंगा आहे त्या देखण्या तिरंग्याचे डिझाईन कोणी केलंय विद्यार्थी मित्रांनो? तर ते लक्षात ठेवायचं, कोणी केलंय? तर हो का आंध्र प्रदेशचे पिंगली व्यंकय्या. आंध्र प्रदेशचे कोणी? तर पिंगली व्यंकय्या. आता मागं पाठीमागं एक चार पाच वर्षाखाली त्यांचं निधन झालं. पिंगली व्यंकय्या यांनी आधुनिक तिरंग्याचं डिझाईन केलं आणि हा देखणा तिरंगा आपल्या देशासाठी त्यांनी समर्पित केला. देशासाठी त्यांनी हे डिझाईन केलं असं म्हणलं तर ते चुकीचं नाही आहे. ज्याच्यामध्ये या तिरंग्यामध्ये देशाची शान आहे, देशाची बाण आहे. आणि मग हा तिरंगा या पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला सांगता आला पाहिजे. त्याच्या पुढे जाऊन अजून एक गोष्ट लक्षात ठेवायचं विद्यार्थी मित्रांनो, काय हा देखणा तिरंगा त्याची लांबी आणि रुंदी किती राहते असं विचारतात. तर लांबी आणि रुंदी राहते तीनास दोन, आहे ना. आणि असं जर विचारलं समजा की रुंदी आणि लांबी किती राहते असं जर विचारलं तर दोनास तीन असं म्हणायचं आहे ना. रुंदी आणि लांबी विचारलं दोनास तीन.
आणि लांबी आणि रुंदी विचारलं तर तीनास दोन, अशा पद्धतीनं. आणि अजून एक गोष्ट लक्षात ठेवायचं काय की हा ध्वज आहे ना खादी विकास ग्रामोद्योग आयोगाकडे आहे ना कशा पद्धतीनं जास्तीत जास्त निर्माण करता येईल आहे ना. कर्नाटकामध्ये जास्तीचा हा ध्वज निर्माण होतो आहे ना. आणि अजून एक गोष्ट लक्षात ठेवायचा की कुठल्या कापडापासून हा ध्वज बनवला पाहिजे आहे ना. हो का, सुती कापडापासून हा ध्वज बनवला पाहिजे, खादी कापडापासून हा ध्वज बनवला पाहिजे, खादीचे कापड बरं. आणि दुसरी गोष्ट, हाताने बनवलेलाच खादी कपडा या ध्वजासाठी वापरला जातो, हे सुद्धा विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला सांगता आलं पाहिजे. आणि अजून एक गोष्ट लक्षात ठेवायचं काय की केंद्र सरकारनं ध्वज संहिता बनवली दोन हजार दोन मध्ये आणि दोन हजार पाच मध्ये थोड्याफार प्रमाणामध्ये त्या ध्वजाच्या ह्याच्यामध्ये प्रसार करण्यामध्ये थोडीशी शिथिलता दिली. आणि मग सार्वजनिक कार्यालय असेल किंवा मग <clears throat> की ऑफिस असेल किंवा क्लासेस असेल तर इथं ध्वज ध्वज काही आहे तो लावता येतो. अशा पद्धतीची भूमिका सुप्रीम कोर्टानं सुद्धा दोन हजार पाच मध्ये बोलून दाखवली. आणि मग या ध्वजसंहितेनुसार आहे ना गोळामोळा झालेला फडकवता कामा नये, फाटलेला ध्वज फडकवता कामा नये, खराब झालेला ध्वज फडकवता कामा नये, इस्त्री न केलेला ध्वज फडकवता कामा नये आहे ना. ध्वजाची विल्हेवाट लावायची असेल तर व्यवस्थित पद्धतीने लावली पाहिजे, उलटा ध्वज फडकवता कामा नये, अशी ध्वजसंहिता निर्माण केली आहे ना. सुरुवातीला ज्याच्या डोक्यावर टोपी होती त्यानंच ध्वजाला सल सल्यूट करायचा असा नियम होता, पण नंतरच्या काळामध्ये तो शिथिल झाला. ज्याच्या डोक्यावर टोपी नाही त्यानं सुद्धा तिरंग्याला सल्यूट मारू शकतो, ही रचना निर्माण झाली. आणि मग अशा पद्धतीनं हा ध्वज राष्ट्रीय कार्यक्रमामध्ये पंधरा ऑगस्ट, सव्वीस जानेवारी, एक मे महाराष्ट्र दिन, सतरा सप्टेंबर आहे ना. आणि आता अलीकडे केंद्र सरकारनं काय केलं विद्यार्थी मित्रांनो, तर हर घर तिरंगा ही मोहीम राबवली आहे ना. काय मोहीम, तर बघा विद्यार्थी मित्रांनो, घरोघरी तिरंगा फडकावूया, स्वातंत्र्य दिन साजरा करूया. आणि मग कधीपासून हर घर तिरंगा ही मोहीम राबवली, तर विद्यार्थी मित्रांनो लक्षात ठेवा की हर घर तिरंगा ही मोहीम केंद्र सरकारनं कधीपासून, तर हे तिसरं वर्ष आहे मित्रांनो आहे ना. हो का, दोन हजार बावीस मध्ये, दोन हजार तेवीस मध्ये आणि दोन हजार चोवीस मध्ये हर घर तिरंगा ही मोहीम राबवली विद्यार्थी मित्रांनो आहे ना. किती तारखेपासून हर घर तिरंगा तीन दिवस दिले बरं, तर बघा हो का आहे ना, तेरा ऑगस्ट, तेरा ऑगस्ट मित्रांनो, चौदा ऑगस्ट आणि आज आहे पंधरा ऑगस्ट. म्हणजे तीन दिवस आपल्या प्रत्येकाच्या घरावर काय असलं पाहिजे, तुम्ही पाहिजे. पण हा ध्वज फडकवत असताना त्याची संहिता सुद्धा पाळणं तितकंच महत्वाचं आहे. उलटा ध्वज फडकवता कामा नये. त्याच्या पुढे जाऊन विद्यार्थी मित्रांनो ध्वज फाटलेला असू नये. त्याच्या पुढे जाऊन तीन दिवस ध्वज फडकवलाय तर व्यवस्थित पद्धतीनं खाली उतरवून तो व्यवस्थित घडी करून ठेवायचा आहे. पण बरेचसे असे कार्यकर्ते आहेत जे ध्वज उलटा फडकवतात, फाटलेला ध्वज फडकवतात.
आणि दुसरी गोष्ट, सहा सहा महिने वर्ष वर्ष घरावर ध्वज फडकवलेल्या अवस्थेत राहतो, तो तिरंग्याचा अपमान आहे, आपल्या देशाचा अपमान आहे. देशाची अस्मिता, देशाचं प्रेम आपण जपलं पाहिजे. आणि मग हर घर तिरंगा ही मोहीम जशी केंद्र सरकारनं लागू केली आहे, त्याचं समर्थन आहे ना, त्याचं पावित्र्य आपण या ध्वजाचं जपलं पाहिजे, हाच माझा मुद्दा सांगण्याचा. आणि मग अशा पद्धतीनं हा ध्वज तुम्हाला या पद्धतीनं सांगता आला पाहिजे. आणि म्हणून अशा पद्धतीनं या ध्वजाचा इतिहास, त्याची ध्वजसंहिता हे सुद्धा तुम्हाला सांगता आली पाहिजे. माझा मुद्दा सांगण्याचा एवढाच आहे की अशा पद्धतीनं अगदी तीस मिनिटामध्ये आपण या ध्वजाचा इतिहास थोडासा पाहिला. आता खरं तर ही ध्वजसंहिता खूप मोठी आहे. आणि अजून एक सांगतो तुम्हाला की एम लक्ष्मीकांत साहेबांनी किंवा एम लक्ष्मीकांतने आहे ना जे पॉलिटीचं पुस्तक लिहिलं आहे त्याच्यामध्ये किमान पाच सहा पाने त्यांनी ध्वजसंहितेवर दिलेत. आता मी ओव्हरऑल ही ध्वजसंहिता सांगितली, पण विद्यार्थी मित्रांनो आपल्या देशाविषयी हे जे काही प्रतीक आहे, राष्ट्रीय ध्वज आहे, राष्ट्रीय गीत आहे आणि राष्ट्रगीत आहे, याचं पावित्र्य आपण जपूया. कारण आपल्या मूलभूत कर्तव्यामध्ये राष्ट्रध्वज, राष्ट्रीय गीत, राष्ट्रगीत याचा आदर करणे हे मूलभूत कर्तव्य आहे. कारण हे कर्तव्य आपल्याला जबाबदारीची जाणीव करून देतात आणि मग या कर्तव्याची जपणूक करणं तुम्हा आम्हा सर्वांचं काम आहे. देशाविषयी प्रेम आपल्या मनात निर्माण करायचं असेल किंवा देशाविषयी आपल्या, आता खरं तर क्रांतिकारकांनी नुसता ध्वज दिसला की त्यांच्या अंगामध्ये स्फूर्ती चढायची आणि मग अनेक क्रांतिकारकांनी जे बलिदान दिलं ध्वजाकडे बघत बघत, त्या क्रांतिकारकाचा आपल्या हातून विसर होता कामा नये. शेवटी अजून एक महत्त्वाचा संदेश मी देतो की एक चार ओळी म्हणतो ना, धर्माचा है ना, ना धर्माच्या नावावर जगा, ना धर्माच्या नावावर जगा, ना धर्माच्या नावावर मरा. बघा, ना धर्माच्या नावावर जगा, ना धर्माच्या नावावर मरा, माणुसकी धर्म आहे या देशाचा, फक्त देशासाठी जगा, फक्त देशासाठी जगा. आणि अजून एक चारोळी आहे, किती आक्रोश तो झाला, किती आक्रोश तो झाला, किती रक्तांचा, किती आक्रोश तो झाला, किती रक्तांचा, नद्या वाहल्या सडा पडला मृतदेहांचा, तेव्हा स्वातंत्र्य दिन उदयाला आला. अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो या स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी सर्वांना मी लाखो करोडो शुभेच्छा देतो. आणि पुन्हा आपल्याला गुलामीत जायचं नसेल, पुन्हा आपल्याला पारतंत्र्यात जायचं नसेल तर देशाविषयी प्रेम आणि या राष्ट्रीय प्रतीकाविषयी आपलं प्रेम आपण व्यक्त करूया, एवढंच या निमित्तानं सांगतो आणि माझ्या वाणीला पूर्णविराम देतो. जय हिंद, जय भारत. नमस्कार, thank you.